नमस्कार मंडळी, Kokanchi mansa YouTube चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. गणेश उत्सव सुरू झाल्यापासून सर्व कोकणकर या गणपती बाप्पाच्या भक्तीत रमून गेलेले. भजन, आरती आणि नाच यामध्ये सगळेजण दंग झालेले. तर आता आपल्या गौरी गणपतीचं विसर्जन झाले आणि आपल्याकडे आता गणपती बाप्पा आहेत ते अनंत चतुर्थीचे. तर हे अनंत चतुर्थीचे गणपती आमच्या वाडीत किती आहेत ते आपण पाहण्यासाठी आज जाणार आहोत. आणि त्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या खूप छान आहेत, दिसायला एकदम भारी दिसत आहेत. ते आपण या व्हिडिओतून पाहूया आणि या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येऊया. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी चला, आता पहिल्यांदा आपण जाऊया प्रमोददाकडे पण गणपती आहे आमच्या. तर प्रमोददाच्या घरी गणपती आहे, त्याचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर चला चला आता आपण प्रमोददाकडे पोहोचतोय. आणि बघा इथे मस्तपैकी गणपती बाप्पा घरी आहे. तर इथे रांगोळ्या काढतात. बघा आमची तेजू रांगोळ्या काढते इथे. बघा तेजूने अर्धी रांगोळी काढली आणि अजून बाकी आहे. तर चला, आणि काकी काय करते हे बघा, काकी गणपती बाप्पासाठी दुर्वांच्या माळा विणते. हे बघा मस्त बघा, गणपती बाप्पासाठी हार बनवून झालाय. तर आता आपण पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि पुजारी अजून पूजाच करतोय. हा बघा, पूजा झाली की नाही रे?
चालले चालले.
पूजा चालले बघा. हा बघा गणपती बाप्पा आहे आपला. चला आता आपलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाले. आणि बघा आमची अप्पू अप्पू पळाली. अप्पू काल मुंबईतून आले. आणि तेजस इकडे बघा ढोलकी वाजवतोय. आणि आपला रोहन भजनामध्ये चकवी वाजवण्यात एक्सपर्ट आहे बघा. आणि हा बघा संचित, आपण पळतोय पळतोय बघा बघा बघा, लाजतोय लाजतोय. ह्याच्या आधीचा व्हिडिओ आपण जो बघितला ना त्याच्यामध्ये संचित होता. संचित हा बघ, संचित इकडे बघ, हा बघा लाजतोय संचित. मंडळी आता एका गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाले. आता आपण जाणार आहोत तेजसकडे. तेजसच्या घरी पण गणपती आहे, त्या गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया. तर चला, हे बघा आरू आता उठले, रात्री नाचायला आलेली, ते आता झोपले होते अजून पण आता उठले. तर चला आता आपण तेजसच्या घरी पोचतोय आणि आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपण. हे बघा, तर हा बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा बघा पूजा करून झाले गणपती बाप्पाची. आणि दुर्वांच्या माळा बघा गणपती बाप्पाच्या गळ्यात घातल्यात.
तर आता आपल्या अजून एका गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाले. आता अजून आपल्याला पुढे जायचं आहे. बघा आमच्या वाडीत गणपती किती आहेत ते दाखवत जातात. अजूनपर्यंत दोन गणपती आपण या व्हिडिओतून बघितलेत. आणि बघा तेजस, तेजस तर रात्री नाचून नाचून दमलेला, भजनाला पण बसलेला आणि लेडीजचा नाच होता त्याच्यामधून पण नाचत होता आणि त्याच्यानंतर गावठी नाच, त्या गावठी नाचामधून पण नाचत होता. बघा तेजस रात्री दमलास ना अजून? हो काय हो दमलास ना? होय काय? आणि प्रसादी तर भरपूरच खातो, दिवसभर नुसता प्रसादी चरत असतो. अशी गुरं चरतात ना तसा घरात प्रसादीसारखा चरत असतो. तर चला आता आपण अजून एका गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आता आपण पोचलोय सुन्यादाच्या घरी. बघा सुन्यादाकडे पण अनंत चतुर्थीचा गणपती आहे आणि ते आता गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया. हा बघा सुन्यादाच्या घरचा गणपती बाप्पा बघा. तर आता आपण दर्शन घेऊया. तर मंडळी आता आपल्या तिसऱ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाले. आता अजून आपल्याला पुढे जायचं आहे. अजून पुढे पण गणपती बाप्पा आहेत आणि त्यांचं पण दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. तर चला पुढे जाऊया. तेच बघा उड्या मारतोय पाण्यातून. पाऊस पडून गेला सकाळ सकाळच आणि त्याच्यामुळं रस्त्यावर थोडं पाणी साठलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यासह जरा पाऊल टाकताना उड्या टाकत टाकत टाकतोय. तर चला पुढे जाऊया. आता आपल्या वाडीतील तीन गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झाले आणि आता आपण चाललोय आपला भाऊ तुषार, तुषारच्या घरीसुद्धा गणपती आहे, त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर चला आता पुढे आपण तुषारच्या घरामध्ये पोचतोय. तर चला हा बघा आता तेजस धडपडत होता, आता आपण तुषारकडे पोचतोय आणि इथे आपण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. हे बघा हे आपलं तुषारचं घर आहे आणि आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. चला आता अजून आपण पुढे जायचं आहे आणि पुढे आपण आपल्या वाड्यातील जे परशु काका आहेत त्या परशु काकांच्या घरीसुद्धा चतुर्थीचा गणपती असतो आणि त्या आता परशु काकांच्या घरी आपण पोचतोय आणि तिथे जाऊन आपण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर चला तर हे बघा आता आपण परशु काकांच्या घरी पोचतोय. हे बघा आणि इथे जाऊन आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. बघा इथूनच आपण आपल्याला गणपती बाप्पा दिसतोय, तर इथून आपण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. हा बघा सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. ही बघा तर मंडळी, आता आपल्या वाडीतील गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालं आहे. टोटल वाडीमध्ये पाच गणपती बाप्पा आहेत. त्या पाचही गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेतलं आहे आणि तुम्ही पण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं असाल. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
काय झो मंडळीनो, नुसते आमच्या व्हिडिओज बघता, जरा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा घंटा दाबा.
नक्कीच. तर मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा घंटा पण दाबा, कारण याच्या पुढचे जे व्हिडिओ येतील ते आपल्याला जरूर बघायला मिळतील. तर चला.